आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची सिव्हिल हॉस्पिटलला भेट. नागोठणे रोशन पत्की येथील कोकण एज्युकेशन सोसायटीच्या आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाअंतर्गत येणाऱ्या रेड रिबन क्लबच्या वतीने आज 29 सप्टेंबर रोजी रोहा येथील ग्रामीण रुग्णालयास भेटीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी HIV समुपदेशक माननीय श्री महेश गोसावी, श्री पाटील यांनी विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालयामध्ये मिळत असलेल्या विविध सेवा सुविधांची माहिती दिली. हा उपक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिनेश भगत, उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक सचिन गोमसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर श्रीकृष्ण तुपारे व माननीय महेश गोसावी यांनी हा उपक्रम यशस्वीपणे राबवला. या उपक्रमात शेट्टी व रेड रिबन क्लबचे सदस्य, स्वयंसेवक सहभागी झाले होते. या भेटीवेळी स्वयंसेवकांना HIV या रोगाविषयी माहिती देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी ग्रामीण रुग्णालयातील सर्व विभागांना भेट दिली. रुग्णालयातील OPD विभाग, स्त्री पुरुषांचे विभाग, औषधी विभाग तसेच प्रयोगशाळा इत्यादी कामकाजाची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली.